नमस्कार मित्रांनो, अशोक सराफ यांनी गेली चाळीस वर्षांहून अधिक काळ मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टी गाजवली आहे. ते एक लोकप्रिय मराठमोळे अभिनेते म्हणून ओळखले जातात. मात्र नुकतंच त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती व्यक्ती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, मराठी सृष्टीतील ज्येष्ठ मराठी अभिनेत्री सीमा देव यांचे वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी दुःखद निधन झाले. मुंबईतील राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी जवळपास ऐंशी हिंदी व मराठी सिनेमांमध्ये काम करत प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले. मात्र त्यांच्या जाण्याने अशोक मामा यांना मोठा धक्का बसला आहे. अभिनेत्री सीमा देव या त्यांच्या मोठ्या बहिणीप्रमाणेच असल्याचे त्यांनी म्हटले आहे. कारण सीमा देव यांचे माहेरचे नाव नलिनी सराफ असे आहे. त्यांचे माहेरचे आडनाव सराफ मला त्या मोठ्या बहिणीसारख्याच असे म्हणत त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे सीमा देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.